राजयोग शिक्षण आणि शोध प्रतिष्ठान माउंट आबू आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अहिल्यानगर मीडिया विभागाच्या वतीने जिल्ह्यातील पत्रकारांसाठी पत्रकारितेतील बदलते प्रवाह आणि मूल्यांची पुनर्स्थापना या विषयावर मीडिया संमेलन उत्साहात पार पडले. या संमेलनात प्राचीन काळापासून ते डिजिटल मीडियाचा प्रवासावर विचारमंथन करून समाजाला दिशा देण्याची, शाश्वत नैतिक मूल्यांची कास धरून वाटचाल करण्याचे आवाहन करण्यात आले. या मीडिया संमेलनाचे उद्घाटन प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी सुरेश पाटील यांच्या हस्ते झाले. अहिल्यानगर सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी राजेश्वरी दिदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या संमेलनासाठी मीडिया प्रभागाचे माउंट आबू राजस्थानचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर शंतनू भाईजी, महाराष्ट्र राज्य मीडिया प्रभाग समन्वयक जळगाव प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ वडनेरे, पत्रकारांच्या अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष सुधीर लंके, सदस्य विजयसिंह होलम, प्रेस क्लबचे अध्यक्ष विठ्ठल लांडगे, CSRD महाविद्यालयाचे डॉक्टर सुरेश पटाडे, ज्येष्ठ पत्रकार रामदास ढमाले, भूषण देशमुख, श्रीराम जोशी, उद्योजक संतोष पवार, सुप्रभा दिदी, ॲडव्होकेट निर्मला चौधरी, डॉक्टर दीपक हरके आदींसह पत्रकार, इलेक्ट्रॉनिक व डिजिटल मीडिया माध्यमांचे प्रतिनिधी, वृत्त छायाचित्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये जी बदलाची अपेक्षा आहे किंवा सकारात्मक दृष्टिकोनाची जी गरज आहे, ते लवकरच माणसा माणसामध्ये डोक्यात गेल्याशिवाय राहणार नाही, भिनल्याशिवाय राहणार नाही, यात काय शंका नाही. खरं तर ओम शांतीच्या माध्यमातून बऱ्याच विचारपीठावरील विचारकांनी सांगितलं आहे की मनाची शांती ही आपल्याला कुठंतरी चांगल्या विचाराकडे घेऊन, मन जोपर्यंत अशांत आहे तोपर्यंत आपल्याला काहीच करून देत नाही आणि शांती असणं अत्यंत अत्यंत गरज आहे. मग ती पत्रकाराला पण ती शांती असणं अत्यंत गरज आहे. मला वाटतं बऱ्याच जणांनी, इव्हन माउंट आलेल्या बहिणीने सांगितलं की पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये, दिवसामध्ये की माउंट आबूला सुंदर असा कार्यक्रम दरवर्षी पत्रकारांसाठी असतो. मी पण तो दोन वेळेस अटेंड केलेला आहे. अत्यंत पूर्ण म्हणजे भारतातून, भारताच्या बाहेरून तिथं विचारक येत असताना आपलं विचार मंथन तिथं करत असतात. खरं तर काळाची गरज आहे आणि कधी कधी असं आहे की मूल्यांची पुनर्स्थापन करत असताना पत्रकारांना पोट आहे, इव्हन मालकाला पण पोट आहे, यात काय शंका नाही. पण हा विषय हा गंभीर आहे, कारण की विषयाशी हात घालत असताना आपण, मला वाटतं की राजाचा रंक आणि रंकाचा राजा करण्याची ताकद ही पेनात आहे, यात काही शंकाच नाही असं मला वाटतं. आणि मग हे करत असताना समाजाची बांधणी, मग ती धर्माधर्मातली, ती जाती जातीतली, ती माणसा माणसातली, विचारा विचारातली, एकत्र आणायचं काम हे पत्रकारच करू शकतो, हे पेन करू शकतो. पेनलेस झाला तरी मला वाटतं त्याला लेखणीची जोडी तेवढीच महत्वाची आहे असं मला वाटतं. नक्कीच आपण सर्वजण विनंतीला मान दिला. खरं तर आभार प्रदर्शन नाहीये, पण बऱ्याच जणांना आम्हाला फोन करायचा दिदींच्या माध्यमातून योग आला. विचारपीठावरील सर्व मंडळी, खरं तर बऱ्याच जणांना रविवार म्हणलं की सुट्टी दिवस, पत्रकार हा आठवडाभर हा कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एंगेज असतो आणि एक दिवस कुठंतरी 2-4 घंट्याचा तो मिळतो, तो पण ओम शांतीच्या माध्यमातून आपल्याकडं मागितला आणि आपण आला. धन्यवाद, धन्यवाद.
विद्यालय के हम भाई बहनें आप सभी के सुख शांति के लिए इच्छा करते रहते हैं, चिंता करते रहते हैं. क्यों? क्योंकि अगर आप सुखी हो तो जनरल जनता सुखी है. अगर आप दुखी हो जाए तो आप एक एक व्यक्ति से हजारों लोग दुखी हो जाते हैं. आप टेंशन में हैं तो सारी दुनिया जनता टेंशन में आ जाता है. इसीलिए हम जनता से भी ज्यादा आप सभी के सुख शांति की बहुत चिंता करते रहते. इसीलिए आप सभी सदा सुखी रहे, सदा मन शांत रहे, आप अपने काम में एकदम अलर्ट रहे, एक्टिव रहे. उसके लिए आप अपने मन को शांति में रखना बहुत बहुत जरूरी है. तो हम यही आशा रखते हैं कि आप सभी सदा तनाव मुक्त हो, नशा मुक्त हो, लाभ प्राप्त करे पर लोभ नहीं हो.